केसरीसह 66वा अधिवेशन.
एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान बाप्पाजी धांडे वस्ताद स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हर्षवर्धन बदळकर लाल कास्टूमध्ये या. प्रितेश भगत कल्याण निळ्या कास्टूमध्ये या.
मोळी.
हॅलो, 65 किलो सेमी फायनल माती आखाडा क्रमांक 1 वर कुस्त्यांना प्रारंभ होईल.
करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये या.
सूरज कोकाटे पुणे जिल्हा लालपीत, अनिकेत शिंदे सोलापूर निळपीत.
विशाल सोळ सातारा निळ्या कास्टूमध्ये या. 65 किलो सेमीफायनल.
चला माती आखाडा क्रमांक 1.
सागर वाघमोडे लालपट्टी पुणे, सागर सुरसे धाराशिव नीलीपट्टी.
तेजस पाटील सांगली लालपीत,
ओके.
इम्रान सय्यद जालना निळपीत. First call.
हो, आणि मॅट क्रमांक 2 वरती
मॅट क्रमांक 1 वर हर्षवर्धन
संपलेल्या कुस्तीमध्ये
खेमे की पकड़,
जवळकर मुंबई उपनगर रेड कास्टूम आणि प्रितेश भगत कल्याण ब्लू कास्टूम मध्ये या.
लाल कास्टूम परिधान केलेला ऋषिकेश नराळे बीड हे पैलवान विजयी.
65 किलोची सेमीफायनल आता सुरू होत आहे.
आदिनाथ लोखंडे जळगाव लाल कास्टूम मॅट वरती या आणि ऋषिकेश खबाले सातारा निळा कास्टूम मॅट वरती या पैलवान.
त्यानंतर करण बागडे
सूरज कोकाटे पुणे जिल्हा लालपीत,
छत्रपती संभाजीनगर रेड.
अनिकेत शिंदे सोलापूर निळपीत. चला माती आखाडा क्रमांक 1 वर सेमी फायनल. सूरज कोकाटे पुणे जिल्हा सेकंड कॉल.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर निखिल मांढरे ठाणे शहर लाल कास्टूम आणि
एक चाक का प्रयास.
अनिकेत शिंदे सोलापूर
योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम मॅटच्या बाजूला या.
65 किलो ओमकार गायकर, ओमकार गायकर हातवरती करायचा आहे.
सेकंड कॉल.
प्रितेश भगत.
हॅलो, फी तिथं आणून द्यायचे माती आखाड्याजवळ. निळपीत फिता नाहीत आणि पैलवानांना सूचना आहेत, फिता इथं सोडून जायचे आहेत, फिता घेऊन जायचं नाही.
ये सवारी.
सुरू होणारी कुस्ती मॅट क्रमांक 1 वर हर्षवर्धन जवळकर, हा बजबळकर, मुंबई उपनगर विरुद्ध प्रितेश भगत कल्याण. दोन्ही खेळाडू आलेले आहेत. चालू कुस्ती.
निळ्या फिता कुणाकडे असेल, लाल फिता असेल, पैलवानांनी नेले असेल तर इथं आणून द्या.
4-4 दोन्ही पैलवानाचे समान गुण झालेले. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती.
माती आखाडा क्रमांक 1 वर प्रेक्षणीय कुस्ती लागते. सूरज कोकाटे पुणे जिल्हा लाल फीत धारण केलेला आणि अनिकेत शिंदे सोलापूर. एक जबरदस्त लढा. मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमात चालती ती कुस्ती.
और इस प्रकार सागर वाघमोड़े पुणे ये पहलवान विजयी.
कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी.
सॉरी सॉरी, हाँ.